नमस्कार मंडळी, चला तर आज मी तुमच्यासोबत अजिबात लाटण्याचा वापर न करता हातावर तयार केली जाणारी जी पुरणपोळी आहे त्याची रेसिपी शेअर करते. यामध्ये अजिबात लाटण्याचा किंवा बेलण्याचा वापर होत नाही, तरीसुद्धा अगदी मस्त गोल गुबगुबीत आणि टम्म फुगलेली, फुग्यासारखी फुललेली आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही जी पुरणपोळी आहे त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. यासाठी कणिक भिजवण्याची एक खास ट्रिक आणि लाटणं किंवा बेलणं न वापरता पुरणपोळी बनवण्याची ट्रिकसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत.
अगोदर ज्या दिवशी पुरणपोळीचा बेत असतो त्या दिवशी सगळ्यात अगोदर पहिलं काम जे करायचं ते म्हणजे पुरण तयार करायचं. त्यासाठी मी इथे 1 कप म्हणजे जवळपास 250 ग्रॅम 1 पाव इथे चणा डाळ किंवा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर कुकरमध्ये 1 कप ही चणा डाळ घालून आपण 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने अशा पद्धतीने धुवून घेणार आहोत. पावडर वगैरे लावलेली असते कारण चणा डाळीला कीड लागू नये म्हणून, तर ती 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुणे आवश्यक असते. 2 ते 3 वेळेस चणा डाळ किंवा हरभऱ्याची डाळ धुवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी 3 ते 3.5 पट पाणी घालत आहे. 1 कप चणा डाळ होती तर मी इथे 3.5 कप पाणी घातलेलं आहे. तुम्ही 2.5 ते 3 कपसुद्धा घालू शकता, पण मला जी कटाची आमटी बनवायची आहे त्याच्यासाठी थोडंसं पाणी शिल्लक हवं आहे म्हणून मी इथे पाणी थोडंसं जास्त घातलेलं आहे. तर 1 कप चणा डाळीसाठी तुम्ही 3 कप पाणी घालू शकता. मी आज 3.5 कप वापरलेलं आहे. त्यानंतर आपण कुकरमध्ये घातलेली आहे अर्धा चमचा हळद, त्यामुळे आपल्या चणा डाळीला छान रंग येतो, पुरणालासुद्धा छान रंग येतो. त्यानंतर 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. तुपामुळे आपली जी डाळ आहे एकदम मऊसूत शिजायला मदत होते आणि बऱ्याच वेळेस कुकरच्या झाकणातून जे पाणी येतं ते सुद्धा तूप घातल्यामुळे येत नाही. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपामुळे पुरणाला छान फ्लेवर येतो म्हणून मी आज तुपाचा वापर केलेला आहे. त्यानंतर मोजून 6 ते 7 शिट्ट्या होईपर्यंत आपण लो टू मीडियम फ्लेमवरती ही जी चणा डाळ आहे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. बरोबर 6 ते 7 शिट्ट्यांमध्ये आपली चणा डाळ व्यवस्थितपणे छान शिजते. पूर्ण कुकरची वाफ गेल्यानंतर तुम्हाला चणा डाळ मी किती शिजली आहे व्यवस्थितपणे ते दाखवते. इथे बघू शकता चमच्यामध्ये आणि हाताने बोटाने चेक करून बघायचं. बघू शकता एकदम छान मऊसूत आणि बोटचेपी होईपर्यंत ही डाळ शिजलेली आहे. अजिबात त्याच्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचा कण लागला नाही पाहिजे. जितकी मऊ तुमची ही डाळ शिजेल ना तेवढं तुमचं पुरण छान लोण्यासारखं तयार होतं, पोळी अजिबात फुटत नाही. त्यासाठी व्यवस्थित 6 ते 7 शिट्ट्या होईपर्यंत ही डाळ शिजवून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये जे पाणी आहे ते आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत. तर त्यासाठी मी एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये सगळी पुरणाची डाळ घालून घ्यायची. त्यानंतर खाली बाउलमध्ये बघू शकता जे डाळीचं हरभऱ्याच्या किंवा चणा डाळीचं जे पाणी आहे, शिजवलेलं पाणी जे आहे, तर ते पाणी आपण वापरणार आहोत कटाच्या आमटीसाठी. ह्यामुळे कटाच्या आमटीला एक मस्त अशी चव येते. नंतर आपण एक्स्ट्राचं शिल्लकचं सगळं पाणी अशा पद्धतीने काढून घेणार आहोत, कारण जर डाळीमध्ये पाणी राहिलं तर पुरण शिजायला वेळ लागतो, ही सुद्धा गोष्ट इथे लक्षात ठेवा. त्यामुळे बऱ्यापैकी पाणी आपण चणा डाळीचं अशा पद्धतीने चाळणीतून काढून घेणार आहोत. त्यानंतर आजच्या आपल्या पुरणपोळीचं वैशिष्ट्य म्हणजे आज आपण पाटा, पुरण यंत्र किंवा जी पुरणाची चाळणी असते त्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. आज आपण फक्त 2 मिनिटाच्या आत पुरण इथे बारीक कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी मी घेतलेलं आहे मिक्सरचं मोठंसं जार आणि त्यामध्ये आपण ही चणाडाळ घातलेली आहे. 1 ते 2 चमचा चणाडाळ घालायची. गरम आहे, कोमट आहे चणाडाळ. त्यामध्ये आपण 1 कप घालणार आहोत बारीक चिरून घेतलेला गूळ. तर गूळ इथे घालण्याच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण आज आपण गूळ घालून ही पुरणपोळी तयार करणार आहे. त्यानंतर आपण हे जे सगळं साहित्य आहे गूळ आणि चणा डाळ ते व्यवस्थितपणे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. बघू शकता याच्यामध्ये अजिबात तुम्हाला कुठेही चणा डाळीचा कण दिसणार नाही, कारण चणा डाळ हलकीशी गरम किंवा कोमट असावी ही सुद्धा गोष्ट इथे लक्षात ठेवा, कारण जर चणा डाळ थंड झाली तर व्यवस्थितपणे अशा पद्धतीने बारीक होणार नाही, त्यामध्ये काही कण राहण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्ही ना हे जे पुरण आहे मिक्सरमधून काढून घेतलेलं एकदा चाळणीतून गाळून घेऊ शकता, पण मला आज अजिबात आवश्यकता वाटत नाहीये. दोन्ही सोबत मिक्सरमध्ये काढल्यामुळे गूळसुद्धा चणा डाळीमध्ये व्यवस्थितपणे मेल्ट होतो, विरघळतो. नंतर कढईमध्ये बरेच जण गूळ घालतात, साखर घालतात, त्यामुळे काय होतं थोडासा वेळ लागतो पुरण शिजायला. त्यासाठी आपण चणा डाळ आणि गूळ सोबतच मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळे आपला टाईमही वाचलेला आहे आणि व्यवस्थितपणे छान हे दोन्ही एकत्र ब्लेंड होतं. अजिबात चणा डाळीचे कण याच्यामध्ये राहत नाही आणि एकदम लोण्यासारखं पुरण इथे तयार होतं. सुरुवातीला तुम्हाला हे जे पुरण आहे एकदम पातळ दिसत असेल, पण जसं जसं हे शिजत जाईल तसं तसं आपलं पुरण घट्ट व्हायला सुरुवात होते. तर जवळपास 7 ते 8 मिनिटं इथे झालेली आहे. कंटिन्युअसली मी याला चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करत आहे, कारण आपण जर याला असंच सोडलं तर हे बऱ्याचदा कढईला खाली करपू शकतं, लागू शकतं, त्यामुळे याला सतत लक्ष ठेवायची गरज आहे. बघू शकता अशा पद्धतीने पुरण आपलं बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. सुरुवातीपेक्षा घट्ट तर झालंय पुरण, पण अजूनही हे पूर्णपणे शिजलेलं नाहीये, कारण झारा याच्यामध्ये उभा राहत नाहीये, म्हणजे आपलं पुरण अजूनही शिजवण्याची गरज आहे. तर आज आपण इथे 1 कप चणा डाळ घेतलेली होती, त्यासाठी 1च कप गूळ वापरलेला आहे. हे प्रमाण जेवढ्याच तेवढं, म्हणजे जेवढी डाळ तेवढंच जर गूळ किंवा साखर जर वापरणार असाल तर साखर घेतली तरीही चालेल. जेवढ्याच तेवढं प्रमाण वापरलं तर मस्तपैकी एकदम गोडसर अशी पुरणपोळी तयार होते. तर कंटिन्यू याला 12 ते 14 मिनिटं मी शिजवून घेतलेला आहे आणि बघू शकता हा जो झारा आहे तो याच्यामध्ये असा उभा केल्यानंतर एकदम व्यवस्थितपणे आपलं पुरण शिजलेलं आहे. हा झारा सांगतो, कारण कुठलाही झारा, चमचा असू द्या, लाकडी चमचा असू द्या, पुरणामध्ये अशापैकी खोचून बघायचा. जर तो व्यवस्थितपणे उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण इथे शिजलेलं आहे. कारण पण किती वेळापर्यंत शिजवायचं हे माहीत नसतं किंवा शिजलं की नाही हे कळत नाही, तर त्यासाठी ही ट्रिक वापरायची. हा चमचा अशा पद्धतीने उभा करून बघायचा किंवा मग झाऱ्याची तर सोपीच आहे. तर आपलं हे पुरण इथे व्यवस्थितपणे शिजलेलं आहे. अर्धा टीस्पून मी इथे घातलेली आहे वेलची जायफळाची पूड, त्यांनी एकदम छान फ्लेवर येतो आपल्या पुरणाला. पुरण इथे तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करून त्यावरती एक नॅपकिन झाकायचा, म्हणजे काय होतं आपलं जे पुरण आहे ते अजिबात कोरडं होत नाही किंवा त्यावरती साय धरत नाही, कारण त्या साईमुळे आपली पुरणपोळी फुटण्याची शक्यता असते. ताट वगैरे झाकू नका, कारण ताटाचं जे वाफेचं पाणी आहे ते परत पुरणात पडेल आणि पुरण आपलं पातळ होण्याची शक्यता असते. तर एखादा नॅपकिन किंवा कॉटनचा कपडा झाकून ठेवायचा आणि जोपर्यंत पुरण आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण इथे पुरणपोळीसाठीची कणिक मळून घेणार आहोत.
त्यासाठी मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. बरेच जण मैदासुद्धा वापरतात, पण आज आपण फक्त आणि फक्त गव्हाचं पीठ इथे वापरणार आहोत. तर गव्हाचं पीठ एकदम बारीक चाळणीने चाळून घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. यासोबतच तुम्ही इथे 1 ते 1.5 चमचा तेल किंवा तूपसुद्धा पिठामध्ये किंवा कणकेमध्ये घालू शकता. त्यानंतर 1 वाटी भरून मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि त्या हळदीच्या पाण्याने आता आपण ही जी पुरणपोळीसाठीची कणिक आहे ती मस्तपैकी नॉर्मल आपण जसं चपातीसाठी पीठ किंवा कणिक मळून घेतो त्याच पद्धतीचं आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. खूप जास्त याला जोर देऊन आपल्याला मळत बसायची गरज पडत नाही, कारण आपण एक आज सोपी ट्रिक वापरणार आहोत की ज्यामुळे तुमची जी पोळी आहे अगदी मस्त लुसलुशीत तयार होते. आता कणिक तयार झाल्यानंतर मस्त मऊसूत तयार झाली आहे. काय करायचं आहे, एक कॉटनचा रुमाल किंवा कापड घ्यायचा आहे, त्यामध्ये ही भिजवलेली कणिक ठेवून द्यायची आहे. बघू शकता आपण याला अजिबात जास्त नरम करत बसलेलो नाही आहे आणि याची एक मस्त पोटली किंवा गाठोडी अशा पद्धतीने बांधून घ्यायची आहे. आणि हा जो कॉटनचा रुमाल आहे त्याच्यामध्ये पीठ बांधून घेतलेला आहे, गव्हाची कणिक ठेवलेली आहे, ती आता आपल्याला 15 मिनिटांसाठी फक्त थंडगार पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. तर थंड पाणी वापरल्यामुळे काय होतं, आपली जी कणिक आहे त्याला छान लवचिकपणा येतो, त्यामध्ये ग्लुटन फॉर्म होतं आणि आपली पोळी कितीही आपण पातळ लाटली तरीसुद्धा फुटत नाही किंवा मध्ये चिरत नाही, तर सरसर लांबली जाते. त्यासाठी आपण इथे थंड पाण्याचा वापर केला. तर पूर्ण 15 मिनटं झाल्यानंतर बघू शकता आता ही जी पोटली आहे ती आपण पाण्याच्या बाहेर काढून घेतली. आता आपण याची पुरणपोळी लाटू शकतो. जर जास्त वेळ तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्धा तासासाठी सुद्धा ही जी कणिक आहे पाण्यामध्ये ठेवू शकता. मी 15 मिनटंच ठेवलेली आहे. त्यानंतर एक चमचा भरून याच्यामध्ये तेल घालून आपण मस्तपैकी छान याला मळून घेणार आहोत. आणि बघू शकता आपण सुरुवातीलाच अजिबात पीठ मळून घेतलेलं नव्हतं, नॉर्मल चपातीसारखं पीठ मळून पाण्यात ठेवल्यामुळे या पिठाला आपोआपच लवचिकपणा येतो आणि मस्त असं लांब याची तार सुटते आणि यामुळेच आपली जी पोळी आहे ती अजिबात मध्येच फुटत नाही किंवा चिरत नाही आणि मस्तपैकी सरसर लांबलीसुद्धा जाते. तर अशा पद्धतीने आपलं हे पीठ किंवा कणिक येथे मळून तयार आहे. आता लिंबा एवढा गोळा मी इथे घेतलेला आहे पुरणपोळीसाठीचा. तुम्हाला जेवढा म्हणजे सोपं जात असेल, नवीन असाल तर थोडासा मोठा घेतला तरी हरकत नाही. मी लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे कणकेचा आणि त्यानंतर त्याच्या दुप्पट किंवा तिप्पट इथे आपण पुरणाचा गोळा घेऊ शकतो. तर मी इथे जवळपास 3 पट इथे पुरण घेतलेला आहे. दोन्हीही गोळे आधीच करून ठेवायचे. त्यानंतर हाताला हलकंसं हलकंसं एकदम चिमूटभरच मी इथे कोरडं पीठ लावलं आहे, कारण आज आपण इथे पोळी लाटण्याने लाटणार नाही आहोत. हीच आपल्या पुरणपोळीचं आजचं वैशिष्ट्य आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हातावरती मस्त कणकेची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. भरपूर असं पुरण याच्यामध्ये भरायचं आहे. त्यानंतर पुरण भरताना काय करायचं, थोडंसं कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं, म्हणजे आपली जी पोळी आहे ती छान फुलते आणि पुरणाला आतमध्ये जर पीठ कणिक चिकटलं तर मग पोळी आपली छान लाटल्यानंतरही फुगत नाही, म्हणून थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि मस्तपैकी जे बाजूचं तोंड आहे अशा पद्धतीने कणकेचं बंद करून घ्यायचं आहे. बंद करताना सुद्धा थोडंसं चिमूटभर याच्यामध्ये कोरडं पीठ घालायला विसरू नका, म्हणजे आपली पोळी छान फुलते, फुगते आणि अजिबात मध्येच फुटत नाही. तर आता आपण ही जी पोळी आहे लाटण्याशिवाय किंवा न लाटता बनवणार आहोत. तर मी इथे खाली एक मोठ्या पोळपाटाच्या आकाराचा बटर पेपर कापून घेतला आहे. 2 आपल्याला बटर पेपर गोलाकार आकाराचे लागणार आहेत. तर एक आपल्याला पोळपाटावरती ठेवायचा आहे. त्यानंतर एक चमचा भरून तेल घ्यायचं आहे आणि आपला जो पुरणपोळीचा आताचा आपण जो गोळा भरून घेतला आहे तो अशा पद्धतीने थोडासा हातावरती दाबून घ्यायचा, पुरण एकसारखं करून घ्यायचं. त्यानंतर बटर पेपरवरती आपण अशा पद्धतीने हलक्या हाताने थापून घेणार आहोत. अजून थोडंसं तेल लावूया. मी इथे तेलपोळी नाही बनवते, तेलपोळीला खूप जास्त तेल लागतं. मी आज इथे नॉर्मलच आपली पुरणपोळी बनवते, पण ही न लाटता होणार आहे. आज आपण हाताच्या साह्याने किंवा बोटाच्या साह्याने अशा पद्धतीने ही पोळी जी आहे ती मोठी करणार आहोत. तर बघू शकता आता या पोळीवरती पुरीप्रमाणे झाली की दुसरा बटर पेपर ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण बोटाच्या साह्याने अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने मस्तपैकी वरून फक्त आपल्याला बटर पेपरवरती अशा पद्धतीने बोटं फिरवून घ्यायची आहेत. जी आपली पुरणपोळी आहे मस्तपैकी आतमध्ये दोन्ही बटर पेपरच्या मध्ये लांबली जाते, अजिबात फुटत नाही. तुम्ही कितीही पातळ पीठ करा, एकदम सैलसर जरी कणिक असेल तरीसुद्धा ही पोळी अजिबात फुटत नाही, चिरत नाही. आणि या पुरणपोळीचं वैशिष्ट्य म्हणजे यातलं जे पुरण आहे ना मंडळी, ते अगदी काठापर्यंत पोचतं, कारण आपण बोटाच्या साह्याने अशा पद्धतीने लाटण्याचा वापर न करता हे अशा पद्धतीने पसरवून घेतलेलं आहे. तर आपोआप ही पोळी लांबली जाते आणि कितीही सैलसर जरी कणिक असेल तरीसुद्धा आपली पोळी अजिबात बिघडत नाही, फुटत नाही. तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर एक जाड प्लास्टिकची शीट घेऊ शकता किंवा मग पत्रावळी येते, ज्या ग्रीन कलरच्या केळीच्या पानाच्या आकाराच्या ज्या पत्रावळ्या येतात त्याचीसुद्धा तुम्ही कटआउट असे गोल करून घेऊ शकता. तर आता ही पोळी जी आहे ती किती पातळ लाटली गेली आहे बघू शकता. वरचा बटर पेपर काढून दाखवते आणि एकदम एकदम पापडासारखी इथे पातळ आपली ही पोळी लाटण्याचा वापर न करता तयार केलेली आहे. आता ही पोळी तव्यावरती कशी घालायची त्याचीसुद्धा एक वेगळी पद्धत आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे लाटणं घ्यायचं आहे, त्याला भरपूर असं तेल लावायचं आणि अलगद हाताने आपल्याला लाटण्यावरती गुंडाळत अशा पद्धतीने ही पुरणपोळी घ्यायची आहे आणि तव्यावरती अलगद हाताने आपल्याला लाटणं उलट्या बाजूने फिरवत अशा पद्धतीने तव्यावरती घालून घ्यायची आहे. तर जर तुम्हाला ही पद्धत जमणार नसेल तर दुसरीसुद्धा पद्धत व्हिडिओमध्ये सांगितली आहे, ज्यामध्ये काय करायचं, डायरेक्ट बटर पेपर उचलायचा आणि तोच तव्यावरती घालायचा. तीसुद्धा एकदम सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला लाटण्याची अवघड वाटली तर ती करून बघा. तर आता आपण पुरणपोळी तव्यावरती घातलेली आहे. मस्तपैकी 2 वेळेस पलटल्यानंतर, तूप सोडल्यानंतर आपली पुरणपोळी बघू शकता तुम्ही, अतिशय टम्म गोल गरगरीत इथे फुललेली आहे, फुगलेली आहे आणि एकदम करायला सोपी आहे आणि तोंडात टाकताच विरघळेल अशी आपली ही पोळी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ही लाटण्याचा किंवा बेलण्याचा वापर न करता तयार केलेली ही जी एकदम सोपी अशी पुरणपोळी आहे ती नक्की तुम्ही करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आता आपली पुरणपोळी तुम्हाला इथे दाखवतीये की आतपर्यंत किती जास्त भरपूर असं पुरण भरलं आहे, काठोकाठ अगदी पुरण पोचलेलं आहे आणि एकदम मऊसूत आपली पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. तर बघू शकता पुरणपोळी तुम्हाला इथे अशा पद्धतीने कट करून दाखवतीये, आतपर्यंत भरपूर आपण पुरण भरलेलं आहे.
तर अशा पद्धतीने ही पुरणपोळीची रेसिपी नक्की ट्राय करा. भरपूर अशा टिप्स तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहे. तर गरमागरम पुरणपोळीवरती भरपूर असं साजूक तूप घालायचं आणि मस्तपैकी ताव मारायचा. तर रेसिपी नक्की ट्राय करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.